नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन स्पेशल नारळाच्या वड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. ह्या वड्या आपण साखरेपासून न करता गुळापासून करणार आहोत आणि गुळापासून केल्यामुळे त्या आपल्यासाठी हेल्दी पण असतात आणि मस्त लुसलुशीत आणि अजिबात चिकट न होता ह्या मस्त गोड वड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. अगदीच कमी साहित्यात झटपट काही मिनिटातच ह्या वड्या तयार होतात. इथं मी परफेक्ट प्रमाणासह सर्व टिप्ससह ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तेव्हा शेवटपर्यंत पहा आणि हो, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं प्रथम मी नारळ फोडून घेतलेला आहे आणि त्याचे असे पीसेस करून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर नारळ खोवून घेऊ शकता. आणि आता आपल्याला त्याचा जो मागचा काळपट भाग असतो हा बघा, हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर तो मी असं साल काढण्याने काढून घेणार आहे. आपण हा काळा भाग असतो तो सुरीनेही काढून घेऊ शकता, चाकूच्या साहाय्याने तो काढून घेऊ शकता, पण मी याच्याने काढते, लवकर काढला जातो. तर इथं बघू शकता मी असं संपूर्ण नारळाची साल काढून घेते आणि राहिलेलं नारळाची सालही मी इथं काढून घेतलेली आहे आणि त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर आता त्याच्या आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहेत. त्यामुळे खोबरं लवकर बारीक होतं आणि जास्त वेळही लागत नाही. तर त्यासाठी मी इथं असे बारीक बारीक तुकडे करून घेते. तर मी हे जे खोबऱ्याचे तुकडे आहेत ते 2 बॅचेसमध्ये बारीक करून घेणार आहे, कारण खोबरं जास्त प्रमाणात आहे, त्यासाठी असे 2 बॅचेसमध्ये मी हे खोबरं बारीक करून घेणार आहे. तर बघा, खोबरं असं हे मस्त बारीक करून झालेलं आहे आणि त्याला मी एका आता प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर असं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्या मस्त अशा परफेक्ट वड्या येतात. जास्त जाडसर ठेवायचं नाही, नाहीतर वड्या तुटतात आणि ते व्यवस्थित जमत नाही, त्यासाठी असं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर आता संपूर्ण खोबरं बारीक करून झालेलं आहे आणि त्याला आता आपण मोजून घेणार आहोत. तर तुम्ही कोणत्याही एका कपाचं किंवा वाटीचं माप सेट करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता एक वाटी खोबऱ्याचा किस हा मोजून झालेला आहे आणि आता मी परत बाकीचा राहिलेला जो किस आहे तोही मोजून घेणार आहे. तर एकूण आपले 2 वाट्या बरोबर हा किस भरलेला आहे आणि आता आपण त्याला परतून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामध्ये आपल्याला ह्या जे नारळाचा किस आहे त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने सगळा हा किस या कढाईमध्ये मी टाकून घेते आणि त्याला आता व्यवस्थित मंद आचेवर आपण त्याला परतून घेणार आहोत.
आपल्याला हा किस जास्त परतायचा नाही, तर 2 ते 3 मिनिटं त्याला परतून घ्यायचा आहे. जास्त म्हणजे लालसर असा होऊ द्यायचा नाही त्याला आपल्याला. तर लो ते मीडियम फ्लेमवरच त्याला थोडंसं असं 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर हा किस आपण परतल्यानंतर याला छान स्वाद येतो आणि वड्यांना फार छान चव येते आणि तुपाची चव खूप छान लागते यामध्ये. तर यामध्ये मी मिल्क पावडर टाकून घेणार आहे. साधारण मी 3 ते 4 चमचे ही मिल्क पावडर टाकून घेते. तुम्ही मिल्क पावडर यापेक्षा थोडी जास्त टाकली तरी चालेल. अशी मिल्क पावडर घातली की वड्यांना मस्त खव्याची चव येते. आता हे छान खोबऱ्याच्या किसमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम एकजीव करून घ्यायचं आहे आणि अजून परत 1 ते 2 मिनिटं हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे खोबरं परतून झालेलं आहे आणि त्याला मी आता काढून घेणार आहे. आता त्याच कढाईमध्ये आपण गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. तर आपल्याला पाक वगैरे काही करायचा नाही आहे. तर इथं मी आता गुळाचं प्रमाण सांगते. तर ह्याच वाटीने मी 2 वाट्या खोबऱ्याचा किस घेतलेला होता, त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ व्यवस्थित फोडून घेतलेला आहे, तुम्ही किसून घेतला तरी चालेल. आणि त्यामध्ये अगदी थोडंसं 1 ते 2 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला गूळ विरघळायचं आहे, त्यासाठी पाणी घालायचं आहे आपल्याला. तर असं गूळ व्यवस्थित मध्यम आचेवर विरघळून घ्यायचं आहे आपल्याला. 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाही आहे, तर व्यवस्थित असा हा असा गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर बघा गूळ व्यवस्थित विरघळून झालेला आहे आणि त्यामध्ये आता आपण जे खोबरं भाजून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. तर असं या पद्धतीने व्यवस्थित आणि गुळामध्ये ते जे खोबऱ्याचा किस आहे तो मिक्स करत चालायचा आहे. आणि गॅसची फ्लेम लो ते मीडियमच ठेवायची, जास्त हाय फ्लेमवर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते शिजवायचं नाही आहे. तर बघा या पद्धतीने असं मिक्स करत चालायचं आहे. साधारण आपल्याला 5 ते 7 मिनिटं हे जे गुळाचं पाणी आणि खोबऱ्याचं मिश्रण आहे ते शिजवायला लागतात. म्हणजे आपली वडी तयार होण्यासाठी, हे मिश्रण तयार करण्यासाठी 5 ते 7 मिनिटं आपल्याला लागतात. अगदी सोपी रेसिपी आहे. सतत असं चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं, नाहीतर ते कढईला खाली करपण्याची शक्यता राहते. त्यासाठी असं चालू आपण सतत चमचा हलवत राहायचा आहे आणि गॅसची फ्लेम लो ते मिडियमच ठेवायची. आणि शक्यतो स्टीलच्या किंवा जास्त जाड बुडाच्या कढईमध्येच किंवा असं नॉनस्टिक कढईमध्ये करायचं. तर बघू शकता आता 5 मिनिटं झालेली आहे आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित घट्टसर असं होत चाललेलं आहे. आता त्यामध्ये मी जे बारीक करून घेतलेली विलायची पावडर होती ती टाकून घेते. इथं मी साधारण 1 चमचा वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये जायफळ पावडरही टाकून घेऊ शकता, त्यामुळेही खूप छान स्वाद येतो ह्या बर्फीला.
तर आता परत आपण 1 ते 2 मिनटं अजून मिश्रण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला आता अगोदर चेक करून दाखवते. तर थोडंसं असं मिश्रण घ्यायचं आहे एका डिशमध्ये, ते असं हाताला चिकटतंय म्हणजे अजून मिश्रण आपलं तयार नाही आहे. त्यासाठी आता परत अजून 1 ते 2 मिनटं हे मिश्रण व्यवस्थित मंद आचेवर परत परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हलवत राहायचं त्याला, म्हणजे लवकर गोळा तयार होतो. आता बघा त्यामध्ये थोडंसुद्धा पाणी राहिलेलं नाही आहे शिल्लक. जे गुळाचं पाणी होतं ते पूर्णपणे आटलं गेलेलं आहे. आणि मी परत अजून एक वेळा चेक करून दाखवते. तर मी हात थोडासा ओला करून घेतलेला होता आणि बघा आता गोळी तयार झालेली आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग चेक करायचं. तर हे बघा आता आपलं मिश्रण तयार आहे आणि मी आता एका ताटामध्ये ते काढून घेणार आहे. तर असं हे जे ताट आहे त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं होतं मी आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. जास्त वेळही आपल्याला हे शिजवायचं नाही किंवा परतून घ्यायचं नाही, नाहीतर जास्त कडक ती बर्फी तयार होते. आता हे व्यवस्थित मिश्रण असं चमच्याच्या सहाय्याने पसरवून घ्यायचं आहे आणि तुम्हाला बर्फी जेवढ्या साईजमध्ये हवी, जाड बारीक, तसं तुम्ही ते मिश्रण पसरवून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. आता वरतून ती थोडीशी व्यवस्थित गुळगुळीत अशी दिसायसाठी आपण काय करायचं आहे, तर वाटीला खालून तूप लावून घ्यायचं आहे आणि तिला असं वरतून असं फिरवून घ्यायचं आहे मिश्रणावरतून आणि असं चमच्याच्या साहाय्याने ते व्यवस्थित असं चौकटी आकारामध्ये आपल्याला ते करून घ्यायचं आहे. कारण आपल्याला जे वड्या पाडायच्या आहेत त्या चौकटी आकारामध्येच पाडायच्या आहे, त्यासाठी असं चौकटी आकारामध्ये जे मिश्रण आहे ते तयार करून घ्यायचं आहे आणि वाटीच्या साहाय्याने ते व्यवस्थित वरतून असं फिरवून घ्यायचं, म्हणजे ते प्लेन करून घ्यायचं, म्हणजे जी वडी आहे ती दिसायलाही छान दिसते आणि व्यवस्थित ती कापली जाते. आता बघा मी असं चौकटी आकारामध्ये व्यवस्थित त्याचा शेप देऊन घेतलेला आहे आणि असं प्लेन करून घेतलेलं आहे वाटीने. या पद्धतीने करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला त्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. साधारण 15 ते 20 मिनिटं याला व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे आणि त्याला आता आपण कट करून घेणार आहोत. तर या पद्धतीने मी चौकटी आकारामध्ये हे जे वड्या आहेत त्या कापून घेणार आहेत. तर सुरीच्या सहाय्याने असं तुम्हाला लहान मोठ्या साईजमध्ये जशा हव्या असतील तशा ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. आणि आता बघा मी तुम्हाला एक काढून दाखवते. तर बघा साईज मी जाडसरच अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही यापेक्षा थोड्या बारीकही वड्या करून घेऊ शकता, पण अशाच छान लागतात. थंड्या होतील किंवा काही वेळानंतर ह्या थोड्या कडक पडत चालतात आणि मस्त लागतात.
तर बघा ह्या किती मस्त पटापट निघतायत आणि मी तुम्हाला आता एक तोडून दाखवते. तर अजिबात त्याचे असे तुकडे वगैरे पडलेले नाही, तर एकदम मस्त अशी सॉफ्ट आपली ही जी वडी आहे ती तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने ही वड्या तयार करून बघा. मी एका प्लेटमध्ये सर्व करून घेतलेले आहेत. तर ह्या नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनला तुम्ही ही डिश तयार करू शकतात. अगदी झटपट तयार होते, कमी साहित्यात तयार होते आणि घरच्या साहित्यात तयार होते. एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.